अवंतिका एका सरकारी महाविद्यालयात प्राध्यापिका होती. त्यांना मूलबाळ नव्हतं. आयुष्याच्या या टप्प्यावर ते पोहोचल्या होत्या जिथे आता त्यांना त्यांच्या पतीशिवाय दुसरा कोणाचाही आधार नव्हता. लवकरच त्या सेवानिवृत्त झाल्या आणि नोकरीतून मिळालेल्या लाखो रुपयांसह आपलं पुढचं जीवन घरातच घालवू लागल्या. अवंतिकाताई अतिशय साध्या, मृदू स्वभावाच्या आणि संयमी होत्या. त्यांचे पती गिरीशरावही अत्यंत समजूतदार आणि सौम्य स्वभावाचे होते. आजपर्यंत त्यांच्या नात्यात कधीही वाद किंवा भांडण झालंच नव्हतं. दोघंही एकमेकांना आदरपूर्वक वागवायचे. मात्र आता वयाच्या उतारवयात मुलांअभावी निर्माण झालेली पोकळी अवंतिकाताईंना सतत टोचत होती. एके दिवशी त्या गिरीशरावांना म्हणाल्या, आपण एखाद्या मुलाला दत्तक घेऊया. आधी नोकरीच्या धकाधकीत हे सुचलंच नाही. कॉलेजमध्ये शिकवणाऱ्या मुलांना आपली मुलं मानून त्यांच्यावर लक्ष केंद्रित केलं. पण आता रिटायरमेंटनंतर घरी असते तेव्हा हे रिकामं घर मला खायला उठतं. पुन्हा पुन्हा भूतकाळ आठवतो आणि मनाला चुरस लावून जातो. कदाचित मी ती चूक केली नसती तर आज आपल्याला मूलबाळ झालं असतं आणि वयाच्या या टप्प्यावर देवाने आपल्याला नातवंडाचं सुखही दिलं असतं. आयुष्य किती आनंदात गेलं असतं ना? त्यांचं बोलणं ऐकून गिरीशरावांनी एक दीर्घ श्वास घेतला. बायकोकडं पाहत शांतपणे म्हणाले, तुझा विचार चांगला आहे, पण कदाचित देवाला तसंच अपेक्षित असेल. लग्नाला वर्ष झाल्यावर अवंतिका ताई प्रेग्नेंट होत्या, पण नियतीने वेगळंच ठरवलं होतं. त्या दिवशी त्यांची तब्येत खराब असतानाही त्या कॉलेजला जाण्याचा हट्ट धरून बसल्या. गिरीशरावांनी त्यांना सुट्टी घ्या असं बजावलं होतं, पण त्या ऐकायला तयार नव्हत्या. आणि त्या दिवशी वाटेत त्यांचा अपघात झाला. जीव वाचला, पण त्या अपत्याला जन्म देण्याआधीच गमावलं त्यांनी. त्या घटनेनंतर त्यांना पुन्हा मूल होणं अशक्य झालं. गिरीशराव शांत स्वरात म्हणाले, आपल्या भविष्याचा निर्णय देवावर सोडावा लागतो. कदाचित आपल्याला मूल झालं असतं तर त्याच्यामुळेच आयुष्यात दुःख आलं असतं. म्हणूनच देवानं आपल्याला संतान दिली नाही. देवाचा न्याय आपल्याला मान्य करावा लाग हवा करायला हवा. गिरीशरावांचं बोलणं ऐकून अवंतिका ताईंनी ओठावर पडलेल्या काठा दाबल्या आणि त्या शांत झाल्या. जीवनाचा उरलेला प्रवास त्यांनी गिरीशरावांच्या साथीने स्वीकारला. अर्ध्या रात्री गिरीशरावांची तब्येत गंभीरपणे बिघडलेली पाहून अवंतिकाताई घाबरल्या. त्या रडू लागल्या, ओरडू लागल्या. त्यांना काहीच सुचत नव्हतं. एवढ्या रात्री कुणाला बोलावावं, कोण मदत करेल? अशा क्षणी त्यांना त्यांच्या आयुष्यातील मुलं नसण्याची उणीव जाणीवपूर्वक भासू लागली. कंप कापणाऱ्या हातांनी त्यांना ॲम्ब्युलन्सला फोन केला. पण जेव्हा ॲम्ब्युलन्स आली आणि गिरीशरावांना रुग्णालयात पोहोचवलं तोपर्यंत खूप उशीर झाला होता. गिरीशरावांचे प्राण गेले होते. ही बातमी अवंतिकाताईंसाठी डोंगर कोसळल्यासारखी होती.
त्या आता आयुष्यात एकट्या पडल्या होत्या. स्वाभिमानी आणि स्वावलंबी असलेल्या अवंतिकाताईंना या वयात पतीचं असं अचानक सोडून जाणं असह्य होत होतं. काही दिवसांपर्यंत शेजारी आणि दूरचे नातेवाईक त्यांना आधार देत होते. काही जणांनी त्यांना आपल्याकडे येऊन राहण्याचा सल्लाही दिला. पण अवंतिकाताईंनी स्पष्टपणे नकार दिला. त्यांचं स्वतःचं घर, पेन्शन, बँकेत पुरेसा पैसा आणि नवऱ्याची संपत्ती होती. त्यांना दुसऱ्यावर अवलंबून राहणं मान्यच नव्हतं. त्या म्हणाल्या, मी माझ्या आयुष्याची जबाबदारी स्वतःच उचलते. हळूहळू सगळे आपापल्या आयुष्यात व्यस्त झाले. मात्र अवंतिकाताई घरात एकट्या राहिल्या. रिकाम्या घरात बसून त्यांना असह्य एकटेपणा जाणवू लागला. एक दिवस त्यांनी स्वतःला सावरलं आणि ठरवलं, पैशांची कमी नाही, पण रिकामं राहून डिप्रेशनमध्ये जाणं योग्य नाही. त्यांनी घराजवळच्या एका प्रायव्हेट स्कूलमध्ये मुलांना शिकवण्याचा विचार केला. मुलांच्या सहवासाने त्यांचं मन रमेल असं त्यांना वाटलं. दुसऱ्या दिवशी त्यांनी स्कूलमध्ये जाऊन आपला प्रस्ताव मांडला. स्कूल प्रशासनाने त्यांची योग्यता पाहून, त्यांची पात्रता पाहून त्यांना प्राथमिक विभागात नव्हे तर मुख्य शाखेत शिकवायचं सुचवलं. ते म्हणाले, तुमच्याकडची विद्या आमच्या विद्यार्थ्यांसाठी खूपच मौल्यवान असणार आहे. अवंतिकाताई आनंदाने तयार झाल्या. स्कूल घरापासून थोडं लांब होतं, पण त्यांच्या स्वतःच्या गाडीमुळे प्रवास सोपा होता. दररोजचा पन्नास मिनिटांचा प्रवास करत त्या आनंदाने शिकवायला जाऊ लागल्या. मुलांच्या सहवासात त्यांचं मन पुन्हा स्थिरावलं. एके दिवशी जून महिन्याच्या दुपारी मुलांना शिकवून त्या घरी परतत होत्या. प्रवासात अचानक त्यांच्या गाडीचा टायर पंक्चर झाला. त्यांनी गाडी एका झटक्यात थांबवली आणि गाडीतून उतरून पाहिलं, टायरची हवा निघून गेली होती. आजूबाजूला नजर फिरवली तर तिथे सुनसान माळरान होतं. आजूबाजूला पडीक जमिनीत कुठेही सावली नव्हती. दूरवर फक्त डोंगर आणि मातीचे ढिगारे होते. उन्हाने सर्व झाडांची पानं पिवळी पडून गेली होती, गळून गेली होती. पावसाचा पत्ता नव्हता आणि कडक उन्हामुळे तिथं थांबणंही कठीण झालं होतं. अवंतिकाताईंनी शांतपणे आजूबाजूचा अंदाज घेतला आणि पुढच्या पावलाचा विचार त्या करू लागल्या. त्या ठिकाणी अवंतिकाताई कोणालाही मदतीसाठी बोलवू शकत नव्हत्या. त्यांना खूप टेन्शन आलं होतं. आजूबाजूला नजर फिरवली तर असंख्य गाड्या आणि मोटरसायकलस्वार वेगाने जाताना दिसत होते. अवंतिकाताईंनी त्यांच्याकडे मदतीसाठी विचारायचं ठरवलं. त्यांनी आपली गाडी रस्त्याच्या कडेला उभी केली आणि हाताने इशारा करून लोकांना थांबवू लागल्या. मात्र प्रत्येकजण त्यांना दुर्लक्षित करत पुढे निघून जात होता. सगळेच आपापल्या कामात आणि ध्येय ध्येयाकडे व्यस्त होते. हे पाहून अवंतिकाताई काळजीत पडल्या. त्या कधी गाडीत जाऊन बसत होत्या तर कधी गाडीतून उतरून पुन्हा इशारा करत होत्या.
उन्हाच्या कडाक्यामुळे त्यांचं डोकं गरम होत होतं. वय जास्त असल्यामुळे त्या त्यांना उन्हाचा त्रास सहन होऊ शकत नव्हता. अशा नाजूक प्रकृतीत रस्त्याच्या कडेला उभं राहणं त्यांच्यासाठी खूपच कठीण होतं. दोन तास असंच चाललं होतं. प्रखर उन्हामुळे त्यांची अवस्था बिकट झाली होती. अखेर त्यांनी मोठा श्वास घेतला आणि पुन्हा शेवटचा प्रयत्न म्हणून करून गाडीतून उतरून हाताने इशारे करू लागल्या. तेव्हाच दूरवरून एक टॅक्सी येताना दिसली. ती टॅक्सी जुनी आणि जीर्ण होती. बोनटवर गंज चढलेला होता आणि पुढची काच तुटलेली होती. एक नजर टाकून कुणालाही वाटलं असतं की ती टॅक्सी खूपच जुनी आहे. सुरुवातीला ती टॅक्सी वेगाने त्यांच्या शेजारून निघून गेली, पण काही अंतरावर जाऊन ती थांबली आणि परत मागे येत अवंतिका ताईजवळ उभी राहिली. त्या टॅक्सीमध्ये पंचवीस सव्वीस वर्षांचा तरुण होता. त्याने अवंतिका ताईंना पाहिलं आणि गाडीतून पटकन खाली उतरला. अवंतिका ताई उन्हामुळे खूप थकलेल्या होत्या. त्यांचे कपडे घामाने भिजलेली होती. चेहरा उन्हामुळे चकाकत होता. त्यांची अवस्था पाहून तो तरुण म्हणाला, मॅडम काय झालं? तुम्ही इथे का उभे आहात? काही अडचण आहे का? अवंतिका ताईंनी त्या देवाचे आभार मानले आणि त्या मुलाला म्हणाल्या, बाळा, माझ्या गाडीचा टायर पंक्चर झाला आहे. माझ्यात एवढी ताकद नाही की मी माझा टाय गाडीचा टायर बदलू शकेन. खरं सांगायचं तर याआधी कधीच मला गाडीचा टायर बदलायची वेळच आली नव्हती. त्यामुळे काय करावं हे कळत नाही. नाहीतर मी गाडी वर्कशॉपला नेली असती. पण आता मला तुझी मदत लागेल. तू मदत करशील का माझी? हे ऐकून तो मुलगा हसला आणि म्हणाला, मॅडम काळजी करू नका, तुम्ही माझ्या गाडीत बसा. गाडीत थंड पाण्याची बाटली आहे. ते पाणी उष्ट नाही आहे. तुम्ही पाणी प्या आणि गाडीत आराम करा. तोपर्यंत मी तुमच्या गाडीचा टायर बदलतो. अवंतिका ताईंनी त्याचं त्याचं ऐकलं, गाडीत बसल्या आणि थोडं पाणी पिऊन थकवा घालवला. गाडीमध्ये ठेवलेली थंड पाण्याची बाटली नक्कीच त्या मुलाने त्याच्या घरातून आणली होती. पाणी पिऊन अवंतिका ताईंना थोडासा सकून मिळाला. त्या उन्हामुळे आलेल्या उन्हामुळे आलेल्या थकव्यामुळे थकव्याला पाणी पिल्याने थोडासा दिलासा मिळाला होता. अवंतिका ताईंनी एक नजर त्या मुलावर टाकली. एवढ्या कडक उन्हात तो मुलगा रस्त्याच्या कडेला उभा राहून त्यांच्या गाडीचा टायर बदलत होता. त्या ठिकाणी बऱ्याच गाड्या आणि लोक येऊन गेले होते, पण फक्त तोच मुलगा थांबून त्यांच्या अडचणीला समजू शकला होता. थोडा वेळ विचार करून अवंतिका ताईंनी पाहिलं की त्याच्या पर्समध्ये वीस हजार रुपये होते. त्यांनी मनाशी ठरवले, या पैशांपैकी दहा हजार रुपये या मुलाला बक्षीस म्हणून देऊ. तो गरीब दिसतो आहे, त्याला ही रक्कम नक्कीच उपयोगी पडेल. मुलाच्या कपड्यावरून आणि चेहऱ्यावरून तो गरिबीत वाढलेला असल्याचं स्पष्ट दिसत होतं. जेव्हा मुलगा टायर बदलून आला तेव्हा अवंतिका ताई त्याच्या गाडीतून उतरल्या. मुलगा म्हणाला, मॅडम तुमचा गाडीचा टायर मी बदलला आहे, तुम्ही निश्चितपणे जाऊ शकता. अवंतिका ताईंनी त्याचे आभार मानले आणि आपल्या पर्समधून दहा हजार रुपये काढून त्याच्याकडे दिले. तो मुलगा काही क्षणांसाठी चकित झाला आणि म्हणाला, मॅडम हे पैसे कशासाठी? अवंतिका ताई म्हणाल्या, इथून इतके लोक जात होते, पण फक्त तूच माझी मदत केलीस. हे माझ्याकडून तुझ्यासाठी एक छोटंसं बक्षीस आहे. तो मुलगा हसला आणि म्हणाला, नको मॅडम, तुम्ही माझ्याबद्दल एवढा विचार केलात तेच माझ्यासाठी खूप आहे. मी हे पैसे घेऊ शकत नाही. खरं सांगायचं तर माझ्या आयुष्याचा उद्देश लोकांची निस्वार्थ मदत करणे आहे, कोणत्याही स्वार्थाशिवाय. आणि तुम्ही पहिल्या व्यक्ती नाहीत ज्यांची मी अशा प्रकारे मदत केली आहे. आधी काही लोकांनी मला पैसे देण्याचा प्रयत्न केला होता, पण मी ते स्वीकारले नाही. याचं मला याचं फळ माझ्या देवाकडून देवाकडून हवं आहे. हे बोलून तो मुलगा गाडीत बसला आणि निघून गेला. अवंतिका ताईंना खूपच भावनिक वाटलं. त्या विचार करू लागल्या, इतक्या चांगल्या स्वभावाचा आणि निस्वार्थ वृत्तीचा माणूस मी आजवर पाहिला नव्हता. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि मनाशी विचार केला, या मुलाला संस्कार देणारी त्याची आई नक्कीच मोठ्या मनाची आणि महान असेल. मनापासून त्या मुलाला त्यांनी आशीर्वाद दिले. त्या आपल्या गाडीत जाऊन बसल्या. घरी आल्यानंतर त्या आरामासाठी त्यांच्या खोलीत पडल्या. पण त्या मुलाचे शब्द त्यांना सतत आठवत राहिले. मी कोणताही स्वार्थ न ठेवता लोकांची मदत करतो आणि त्याचं फळ मला माझ्या देवाकडून हवं आहे. हे आठवून त्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं. मनात त्यांनी ठरवलं, मीही असंच निस्वार्थपणे पुण्य कमवणार. त्या मुलाने तर त्यांच्याकडून पैसेही घेतले नाहीत. इतकंच नव्हे तर अवंतिका ताईंनी त्याला जबरदस्तीने पैसे देण्याचा प्रयत्न केला तरी त्याने स्पष्ट नकार दिला आणि तिथून निघून गेला. अवंतिका ताई विचार करत हसत होत्या. दुसऱ्या दिवशी शाळेत जिथे त्या मुलांना शिकवत होत्या, अचानक स्टाफ रूममधून आवाज येऊ लागला. शाळेच्या प्रिन्सिपल कोणत्या तरी गोष्टीवरून कोणावर तरी ओरडत होत्या. अवंतिका ताईंना शिकवण्यामध्ये व्यत्यय आला. त्यांनी विचार करत वर्गातून बाहेर येऊन स्टाफ रूमच्या दिशेने पाहिलं. प्रिन्सिपल संतापाने समोर उभ्या असलेल्या एका तरुण मुलीवर ओरडत होत्या. अवंतिका ताई काहीसा विचार करत जवळ गेल्या आणि म्हणाल्या, मॅडम काय झालं आणि हे काय चाललं आहे? प्रिन्सिपल संतापाने म्हणाल्या, बघा अवंतिका, गेल्या चार पाच दिवसांपासून ही मुलगी रोज इथे येऊन माझं डोकं खराब करते आहे. मी तिला खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगितलंय की आपल्या शाळेला अजून कामगारांची गरज नाही आहे. आमच्याकडे आधीच भरपूर काम करणारे आहेत. तरी ही पुन्हा पुन्हा हट्ट करत आहे. मला कामाची गरज आहे असं सांगत आहे. आता मी तिला कोणत्या भाषेत समजावून सांगू? जर हिला फुकट काम करायचं असेल तर करू दे मग काम, पण आमच्याकडून काही अपेक्षा मात्र ठेवू नकोस. प्रिन्प प्रिन्सिपल मॅडमचं असं बोलणं ऐकून अवंतिकाताईंनी समोर उभे असलेल्या मुलीकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर लाज आणि डोळ्यात पाणी दिसत होतं. हे पाहून अवंतिकाताईंचं हृदय वितळलं. ती मुलगी सुमारे वीस एकवीस वर्षांची असावी. सावळ्या रंगाची असूनही तिच्या नयन नक्षांमध्ये सौंदर्य होतं. एका मोठ्या ओढणीने तिने स्वतःला झाकून ठेवलं होतं. कपडे व्यवस्थित होते, पण साधेपणा स्पष्ट दिसत होता. अवंतिकाताईंनी तिच्या पोटाकडे पाहिलं. तिचं पोट थोडंसं पुढे आलेलं होतं. ती सहा ते सात महिन्यांची गर्भवती असावी. ओढणीने पोट झाकण्याचा प्रयत्न केला केला असला तरी ते लपवलं गेलं नव्हतं. प्रिन्सिपल मॅडम पुढे म्हणाल्या, अवंतिका, ही मुलगी तर गर्भवती आहे. जर हिला कमी जास्त झालं तर त्याला जबाबदार कोण असेल? शाळेचं नावही बदनाम होईल. पण ही मुलगी काहीही समजून घ्यायला तयार नाही. प्रिन्सिपल तिचा अपमान करतील याआधीच त्या मुलीने हात जोडले आणि रडक्या स्वरात म्हणाली, माफ करा मॅडम, तुमची खूप आभारी आहे मी. मी दुसरीकडे कुठेतरी नोकरी शोधेल. मुलीने डोळ्यातलं पाणी पुसलं आणि ती तिथून निघून गेली. अवंतिकाताई तिच्याकडे पाहतच राहिल्या. त्यांच्या मनात काहीतरी हललं. त्यांना कालचा निस्वार्थी मुलगा आठवला, जो कोणत्याही स्वार्थाशिवाय त्यांची मदत करण्यासाठी थांबला होता. त्या मुलाने त्यांचं भलं केलं होतं. त्यामुळे अवंतिकाताईंनी ठरवलं की या मुलीला असंच जाऊ देणार नाही, तिला नक्कीच मदत करणार. मुलगी शाळेच्या बाहेर पडली. अवंतिकाताई पटकन तिच्या पाठीमागे धावल्या आणि तिला थांबवलं. मुलगी अवंतिकाताईंच्या आवाजावर थांबली. तिच्या डोळ्यातून एक सारखं पाणी वाहत होतं. ती हळूच म्हणाली, मॅडम. बोला मॅडम, काय झाले? अवंतिकाताईंनी त्यावेळी बॅगेतून एक कार्ड काढलं आणि तिला देऊन म्हणाल्या, हा माझ्या घराचा पत्ता आहे. सध्या मी इथे शिकवत आहे, पण आज संध्याकाळी माझ्या घरी भेटायला ये. ती मुलगी अवंतिकाताईंचा आभार मानून तिथून निघून गेली. अवंतिकाताई मनातल्या मनात समाधान व्यक्त करत होत्या. त्यांनी वर्गात जाऊन मुलांना शिकवायला सुरुवात केली. शाळा सुटल्यावर थकून गेल्या होत्या त्या. फ्रेश झाल्यावर त्या आपल्या खोलीत आपल्या खोलीत जाऊन पडल्या होत्या.
पाच वाजून गेले होते आणि आता सहा वाजले होते. दरवाजावर दस्तक झाली. कामवालीने अवंतिकाताईंच्या खोलीचा दरवाजा ठोठावला. एक मुलगी आली आहे तुम्हाला भेटायला, असं ती म्हणाली. अवंतिकाताई थोड्या वेळासाठी विचारात पडल्या आणि मग तिला हॉलमध्ये बसव म्हणून सांगितलं. ती मुलगी हॉलवर ब हॉलमध्ये बसली होती. तिच्या अंगावर ओढणी पांघरली होती. अवंतिकाताई तिच्यासमोर जाऊन बसल्या. तिची अवस्था पाहून त्यांना तिच्यावर दया आली. त्यांनी तिच्यासाठी फळांचा ज्यूस मागवला. ज्यूस पिऊन मुलीला थोडी ताकद आली. तिचा चेहरा थोडा प्रफुल्लित झाला. अवंतिकाताईंनी विचारलं, किती महिन्यांची गर्भवती आहेस? तुझा नवरा काय करतो? अशा अवस्थेत धक्के खायला सोडून दिला आहे. हे ऐकून मुलगी थोडी दचकली. ती पटकन म्हणाली, नाही नाही हो, माझा नवरा माझ्याबरोबर खूप चांगला वागतो. तुम्हाला जसं वाटतं तसं काही नाही आहे. मला सात महिने झाले आहेत. डॉक्टरांनी सांगितलं आहे की काहीतरी समस्या आहे, त्यामुळे ऑपरेशन करावं लागेल, नाहीतर बाळाच्या जीवाला धोका निर्माण होईल. माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करतो, पण आम्ही दोघे मेहनत मजुरी करतो. गेल्या काही दिवसात त्याचं खूप मोठं नुकसान झालं आहे, त्यामुळे आमच्यावर खूप कर्ज झालं आहे आणि जे काही कमवतात ते कर्ज फेडण्यातच निघून जातं सगळे पैसे. अजून दोन तीन महिन्यांचं कर्ज आमच्याकडे शिल्लक आहे आणि ज्या ठिकाणी मी नोकरी करत होते त्या पैशातून मी ऑपरेशनसाठी पैसे साठवून ठेवत होते, पण माझ्या मालकिणीने विनाकारण मला कामावरून काढून टाकलं.
आता कोणीही मला कामावर ठेवायला देखील तयार नाही. हे ऐकून अवंतिकाताईंनी एक नजर तिच्यावर टाकली. मग त्या म्हणाल्या, किती कर्ज आहे शिल्लक तुमच्यावर? ती मुलगी म्हणाली, पन्नास हजार रुपये बाकी आहेत, ते फेडायचं आहे ते कर्ज. हे ऐकून अवंतिकाताईंनी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाल्या, तुला स्वयंपाक बनवायला येतो का चांगला? त्यानंतर त्या मुलीने पटकन मान हलवली आणि सांगितलं, हो, मी स्वयंपाक खूप चांगला करते. माझा नवरा माझ्या जेवणाचं खूप कौतुक करतो कायमच. तुम्ही काळजी करू नका, मी सगळं काम स्वच्छ आणि नीटनेटकं करते. अवंतिकाताई हसून म्हणाल्या, ठीक आहे, उद्यापासून माझ्या घरी रात्रीचं जेवण आणि झाडांना पाणी घालणं तुझी जबाबदारी. हे ऐकून ती मुलगी हसली. दुसऱ्या दिवशी त्या मुलीने अवंतिकाताईंसाठी व्हेज बिर्याणी बनवली. बिर्याणी इतकी स्वादिष्ट होती की अवंतिकाताईंनी पोटभर खाल्ली आणि राहिलेली बिर्याणी चंपाला दिली. त्या मुलीचं नाव चंपा होतं. अवंतिकाताई म्हणाल्या, हे जेवण तुझ्याबरोबर तू घेऊन जा. तू स्वतःही पोटभर खा आणि तुझ्या नवऱ्याला पण खायला घाल. चंपाच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. ती म्हणाली, मी तुमची खूप आभारी आहे. तुम्ही खूप चांगले आहात. देव तुम्हाला याचं फळ नक्कीच देईल. इतकं म्हणून ती तिथून निघून गेली. अवंतिकाताईंच्या मनाला एक अनोखं समाधान वाटू लागलं. दुसऱ्या दिवशी अवंतिकाताईंनी आपल्या डॉक्टर मैत्रिणीला फोन केला. तिचं क्लिनिक होतं आणि ती खूप चांगले केस हाताळते. अवंतिकाताईंनी चंपाच्या बाबतीत तिला सगळं सांगितलं आणि म्हटलं, सर्व पैसे मी भरेन. पुढच्या दिवशी चंपा आली. अवंतिकाताईंनी तिला सांगितलं, तू इथेच तुझी डिलिव्हरी कर. चंपा घाबरून म्हणाली, नाही नाही मालकीनबाई, ही डॉक्टर खूप महागडी आहे, लाखो रुपये घेईल. मी कुठून एवढे पैसे भरू शकणार आहे? अवंतिकाताई हसून म्हणाल्या, तू पैशांची काळजी करू नकोस गं, मी तुझी मदत करेन. हे ऐकून चंपाच्या डोळ्यातून पाणी आलं. ती म्हणाली, तुम्ही माझ्याबद्दल एवढं विचार का करता? का तुम्ही माझं एवढं भलं का करत आहात? माझं तुमच्याशी काय नातं आहे? मी तुमच्या घरी फक्त दोनच दिवस कामाला आले आहे. अवंतिकाताईंनी हसून त्या मुलाचं बोलणं आठवलं. त्या म्हणाल्या, काही नाही, एक दिवस मी पण अशीच लाचार होते, तेव्हा एका मुलाने माझी मदत केली होती. आता मला वाटतं की मला त्याच्या कृतीला पुढे न्यायला हवं आणि गरजू लोकांना मदत करायची आहे मला. हे ऐकून चंपा अवंतिकाताईंना प्रेमाने पाहू लागली. चंपाला त्या घरात काम करणं सहज जमत होतं आणि तिला दहा हजार रुपये पगार मिळत होता. जेव्हा तिच्या डिलिव्हरीची वेळ आली तेव्हा अवंतिकाताईंनी तिला आपल्या मैत्रिणीचा पत्ता दिला. तिने त्या क्लिनिकमध्ये एका मुलाला, गोंडस मुलाला जन्म दिला. मुलगा पूर्णपणे निरोगी आणि तंदुरुस्त होता. जेव्हा अवंतिकाताईंना बाळाच्या जन्माची बातमी कळाली तेव्हा त्या गालातल्या गालात हसल्या. त्यांनी ठरवलं की मी स्वतः जाऊन चंपाच्या मुलाला पाहून येते. चंपाला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आल्यावर त्यांची पावलं अचानक थांबली, कारण तिथे तीच जुनी टॅक्सी उभी होती. त्या गाडीमधल्या तरुणाने त्यांची मदत केली होती. अवंतिकाताईंनी हॉस्पिटलमध्ये प्रवेश केल्यावर पाहिलं, तो टॅक्सीवाला मुलगा चंपाच्या बाळाला आपल्या छातीशी लावून प्रेमाने पाहत होता.
समोर चंपा झोपून त्या दोघांना हसत हसत पाहत होती. हे दृश्य पाहून अवंतिकाताईंना नकळत त्यांच्या रक्तात एक लाट उमटली. हा तोच मुलगा होता ज्याने त्यांना मदत केली होती आणि आज अनावधानाने त्यांनी त्या मुलाचे उपकार परत फेडले होते. अवंतिकाताईंना पाहून चंपा पटकन म्हणाली, विकास, या त्याच मॅडम आहेत. त्यांच्या चांगुलपणामुळे आणि भल्यामुळे आज आपलं बाळ आपल्याजवळ आहे. त्यांनी माझ्या उपचाराचा सगळा खर्च स्वतः उचलला आणि मला देखील जे काम दिलं ते त्यांनीच दिलं. अवंतिकाताईंना पाहून विकासचे डोळे थोडे मोठे झाले. तो म्हणाला, तुमच्याकडून मला मदत मिळावी असं मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. तो अवंतिकाताईंचा आभार मानू लागला. त्यानंतर अवंतिकाताईंचं कार्यच बनलं. त्या कोण प्रत्येक गरजू व्यक्तीला मदत करू लागल्या आणि आपलं आयुष्य अशा लोकांची मदत करत घालवू लागल्या. आपल्या आजूबाजूच्या लोकांना पहा मित्रांनो, कदाचित त्यांना तुमच्या मदतीची गरज असू शकते. जर देवानं तुम्हाला एवढं दिलं आहे तर लोकांची मदत करा. मित्रांनो, जर आपण मनमोकळेपणाने जर मदत केली तर नक्कीच आपल्याला देवा देव त्याचं चांगल्या पद्धतीने फळ आपल्याला नक्कीच देतो. जसं विकासला आपल्या छोट्याशा कर्माचं फळ त्याच्या खूप मोठ्या गोष्टीसाठी मिळालं होतं. तर मग मित्रांनो, तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.